मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनोज जरांगेंना भेटण्याची शक्यता, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. राज्य सरकारच्या शिष्टमंडळासोबत जरांगेंची चर्चा सुरू. 12 मागण्यांचा सुधारित जीआर घेऊन शिष्टमंडळ भेटीला. आझाद मैदानावर धडकणारच झेंडा वंदनानंतर मनोज जरांगे यांचा पुन्हा एल्गार. जरांगेंच्या पत्रकार परिषदेकडे लक्ष. शिंदे गटाचं कोल्हापुरातील राष्ट्रीय अधिवेशन लांबणीवर. जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर निर्णय. राज्यातही प्रजासत्ताक दिनाचा उत्साह. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वर्षा बंगल्यावर, फडणवीसांनी नागपुरात तर अजितदादांनी पुण्यात केलं ध्वजवंदन. देशभरात 75व्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह. यंदा मिलिटरी बँड नाही तर शंखनादाने परेडची सुरुवात. कर्तव्य पथावर दिसणार नारी शक्ती.